नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सामान्य प्रशासन विभागामार्फत आले नवीन अपडेट समोर. त्या संदर्भामध्ये जाणून घेऊया माहिती. बातमीचे शीर्षक आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून सामान्य प्रशासन विभागामार्फत आले अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सामान्य प्रशासन विभागामार्फत परिपत्रक निर्गमित, वेतन त्रुटी निवारण समितीचे कामकाज बाबत राज्य शासनामार्फत कर्मचाऱ्यांच्या आता वेतन त्रुटी पूर्ण. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमी. सातव्या वेतन आयोगानुसार ज्या पदांच्या वेतन त्रुटी आढळून आल्या होत्या त्या पदांच्या वेतन त्रुटी सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाकडून गठीत करण्यात आलेल्या समितीचे कामकाज पूर्ण झाले आहे. याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णयही निर्गमित करण्यात आला. सदर शासन आदेशान्वये नमूद करण्यात आले की सातव्या वेतन आयोगातील त्रुटी विविध न्यायालयातील दाखल करण्यात आलेल्या रीट याचिकेच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती 2024 ची स्थापना करण्यात आली आहे. आणि सदर समितीचा कामकाजाकरता मंत्रालयीन संवर्गातील कक्ष अधिकारी, सहाय्यक कक्ष अधिकारी व लिपिक व टंक लेखन या तीन अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा 6 महिने किंवा 6 महिने किंवा समिती आपला 6 महिन्यात अहवाल शासनास सादर करेपर्यंत जे अगोदर असेल त्यापर्यंत किंवा तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. आता वेतन त्रुटी निवारण समितीने 2024 चे काम पूर्ण केले असून सदर अधिकारी.